बारामती आणि इंदापूर तालुक्यावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एकाच कुटुंबातील चार सदस्यांचा काही तासाच्या अंतराने झालेला मृत्यू हे अत्यंत हृदयद्रावक घटना आहे. एका भीषण अपघातात मुलगा आणि त्याच्या दोन चिमुकल्या मुलींचा जीव गेला आणि या बातमीचा धक्का सहन न झाल्याने आजोबांनीही प्राण सोडले. ही दुर्दैवी घटना संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करत होते. काल रविवारी बारामतीमधील मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकातून एका भयान अपघाताची बातमी आली. ओंकार आचार्य, वय साधारण 30 ते 35, हे आपल्या आजारी वडील राजेंद्र आचार्य यांच्यासाठी फळे आणण्यासाठी निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांच्या दोन लाडक्या मुली, 4 वर्षाची मधुरा आणि 10 वर्षाची सई दुचाकीवर होत्या. नियतीचा क्रूर खेळ असा की एका भरधाव डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघाताच्या भीषणात इतकी होती की दुचाकी डंपराच्या चाकाखाली पूर्णपणे चिरडली गेली. वडील ओंकार आचार्य आणि त्यांच्या दोन्ही चिमुकल्या मुलींचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींना सांगितल्यानुसार हा प्रसंग इतका भयंकर होता की पाहणाऱ्याचंही काळीज पेटून उठून निघेल. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. हसत खेळत कुटुंब अपघाताच्या एका क्षणात उद्ध्वस्त झाले. या अपघातामुळे आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होताच, पण दुर्दैवाची मालिका इथेच थांबली नाही. अपघातात मुलगा आणि नाती गमावल्याची बातमी 70 वर्षीय राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांच्यापर्यंत पोहोचली. राजेंद्र आचार्य हे निवृत्त शिक्षक होते आणि समाजात त्यांना आदराने पाहिलं जात असे. मागील 2 दिवसापासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती आणि त्यांच्यावर बारामतीतील रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारानंतर त्यांना नुकतेच काही घरी आणण्यात आले होते. मुलाचा आणि दोन लाडक्या नातीचा असा आकस्मिक आणि भीषण मृत्यू झाल्याचं कळताच राजेंद्र आचार्य यांना प्रचंड मानसिक धक्का बसला. हे दुःख त्यांच्या जीवाला असह्य झाले आणि आज पहाटे त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यातच त्यांचं निधन झाले. त्यांच्यावर उपचार घेणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले की या धक्क्यानेच त्यांची प्रकृती आणखी बिघडली आणि त्यांचा जीव गेला. एकाच कुटुंबातील 4 सदस्यांचे वडील, त्यांचे 2 चिमुकल्या मुली आणि मुलाचा आजारी पिता अशा प्रकारे काही तासाच्या अंतराने मृत्यू झाल्याने बारामती आणि इंदापूर तालुक्यात सर्वत्र शोककळा पसरली आहे. गावात भयान शांतता असून या घटनेवर कोणाचाही विश्वास बसत नाहीये. आचार्य कुटुंबाच्या घरासमोर सध्या नागरिकांची मोठी गर्दी असून प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. ही घटना केवळ आचार्य कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी एक मोठा अपघात ठरली आहे. अशा घटनेमुळे वाहन चालक चालवताना अधिक काळजी घेण्याची आणि वाहतूक नियम पालन करण्याची गरज आहे. पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. या घटनेमुळे परिसरात एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अशा दुर्दैवी घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने आणि नागरिकांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.